नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. एक 50 वर्षीय व्यक्ती त्याच्या घरामध्ये झोपलेला होता. त्या व्यक्तीच्या घरामध्ये त्याची पत्नी होती, त्याची सूनबाई होती. रात्रीचे 12:30 वाजले होते. त्याच वेळेस त्या व्यक्तीच्या कानावर काही आवाज आले होते. तो बाहेर जाऊन बघतो, त्यावेळेस त्याला समजते की ते आवाज त्याच्या सुनबाईच्या खोलीमधून येत आहेत. पण त्याला विश्वास बसत नव्हता, कारण त्याचा मुलगा कामाच्या निमित्ताने घराच्या बाहेर होता आणि सुनबाई तर घरामध्ये एकटीच होती. त्यावेळेस तो व्यक्ती सुनबाईच्या रूमच्या बाहेर जाऊन तिच्या खोलीमध्ये डोकावून बघतो. त्यावेळेस त्याचं डोकंच फिरते, कारण त्या खोलीमध्ये दोघेजण अशा काही अवस्थेमध्ये होते की तो व्यक्ती त्या दोघांना बघून खूप जास्त रागामध्ये येतो. पण नंतर त्याने आपला राग शांत केला आणि त्या रागाचं रूपांतर एका संधीमध्ये केलं. त्याला नात्याचा विसर पडतो आणि तो आपल्या सुनबाईकडे जाऊन तिच्यासोबत संबंध ठेवू दे असं म्हणू लागला होता. ती महिलेला विश्वास वाटत नव्हता की एक सासरा आपल्या सुनबाईला असं कसं काय म्हणू शकतो. नंतर त्या दोघांमध्ये एक वेळेस संबंध देखील बनले होते, पण ते संबंध त्यांच्या आयुष्याचे एकदम शेवटचे संबंध ठरले होते. कोणी विचार पण करू शकत नाही की ती महिला तिच्या सासऱ्यासोबत एवढं भयंकर कृत्य करू शकते. तर काय आहे संपूर्ण प्रकरण, सविस्तरपणे जाणून घेऊयात. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तरी संपूर्ण धक्कादायक घटना समोर आली आहे बिहार राज्यामधून. बिहारचा एक जिल्हा लागतो, त्याचं नाव आहे नवादा. त्यात तालुका लागतो हिंसुआ तालुका. याच तालुक्याचे एक गाव आहे सोनपूर गाव. या गावामध्ये 50 वर्षीय व्यक्ती त्याच्या पत्नीसोबत राहत होता. त्याचं नाव होतं संतोष यादव आणि त्या व्यक्तीच्या बायकोचं नाव होतं ममता यादव. दोघं पती पत्नी, त्यांना एक मुलगा होता, त्यांचं नाव होतं अमोल यादव आणि त्याच्या बायकोचं नाव होतं पूजा यादव. त्यांचं गाव एक खेडेगाव होतं आणि आजूबाजूला कोणतंही काम नव्हतं. त्यामुळे अमोल होता तो कामाच्या निमित्ताने घराच्या बाहेर राहायला लागत होता आणि घरी त्याची बायको होती, त्याचे आई वडील होते जे की म्हातारे होत आले होते आणि बायको घरी राहून आई वडिलांची काळजी घेत होती आणि हा व्यक्ती बाहेर जाऊन काम करायचा आणि बायकोला आणि घरच्यांना त्या ठिकाणी राहून पैसे पाठवत होता. आणि त्याला अजिबात कल्पना नव्हती की त्याच्या पाठीमागे त्याच्या घरामध्ये नेमकं काय होणार आहे. जी महिला होती पूजा, ती गावामध्ये राहत होती आणि तिचा नवरा बऱ्याच काळापासून तिच्यासोबत नव्हता, गावामध्ये नव्हता. त्यामुळे या महिलेला गावातल्या एका व्यक्तीवर प्रेम झालं होतं. तो व्यक्ती पण त्यांच्या घराच्या जवळ राहत होता आणि दोघांचं वय देखील सारखं होतं. त्यामुळे हे दोघेजण एकमेकांना खूप जास्त बोलत होते, एकमेकांना भेटत होते, एकमेकांच्या सगळ्या गरजा ते पूर्ण करू लागले होते. ही महिला त्या व्यक्तीला कधी पण आपल्या घरी बोलवायची आणि दोघे एकमेकांसोबत निवांतपणे संबंध बनवत होते. या गोष्टी आजूबाजूला अजून तरी कुणाला माहीत झाल्या नव्हत्या. दोघांचं हे रहस्य अशा प्रकारे चालू होतं. त्या महिलेचा जो नवरा होता हा अमोल कधीकधी कामावरून घरी येत होता आणि या महिलेसोबत 4-5 दिवस राहायचा आणि अजून एक वेळेस कामावर निघून जायचा आणि तो कित्येक महिने घरीच येत नव्हता. अशामध्ये बायको इकडे एकदम मोकळेपणाने आपल्या प्रियकरासोबत राहत होती.
असंच काही दिवस गेले होते. वेळ होती जानेवारी 2025ची. त्या दिवशी पण ती महिला आपल्या प्रियकराला रात्री फोन करून घरी बोलावते. तिचे सासू सासरे घरामध्ये झोपलेले होते, पण ती महिला रात्री 11 वाजता आपल्या प्रियकराला फोन करते आणि त्याला आपल्या घरामध्ये बोलवते. तो व्यक्ती पण काही विचार न करता त्या महिलेला घरामध्ये घुसतो आणि ती महिला आपल्या बेडरूममध्ये घेऊन जाते. नंतर मात्र हे दोघेजण एकदम नवरा बायकोसारखं त्या ठिकाणी राहू लागले होते. यांचं हे कायमचंच होतं. हे दोघे नियमितपणे अशा प्रकारे वागत होते. पण त्या दिवशी त्याच्यासोबत खूपच भयंकर घटना घडणार होती. तर रात्री 11-12 वाजता ज्यावेळेस हे दोघेजण खोलीमध्ये होते, त्यांचा थोडासा आवाज वाढला होता आणि या दोघांचे आवाज संतोष याच्या कानावर गेले होते. संतोष हा त्या महिलेचा सासरा होता, जो की 50 वर्षाचा होता आणि तो अचानक झोपेमधून उठतो व झोपेमधून ज्यावेळेस उठला तो आपल्या रूमच्या बाहेर जातो आणि रूमच्या बाहेर जाऊन बघतो की सुनबाईच्या खोलीमधून काहीतरी आवाज येत आहे. पण सुनबाई तर एकटी असल्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये एक शक आला होता. त्यामुळे तो त्या खोलीच्या बाहेर जातो आणि बघतो की खोलीमधून दोघांचे आवाज येत आहेत. अगोदर त्याला असं वाटलं होतं की ही महिला फोनवर बोलत असेल, पण खोलीमध्ये कोणता तरी व्यक्ती होता. ज्यावेळेस हा व्यक्ती खोलीमध्ये डोकावून बघतो त्यावेळेस मात्र त्याला फार मोठा धक्का बसला, कारण की खोलीमध्ये त्याची सुनबाई एका अशा व्यक्तीसोबत होती. वेगळ्याच अवस्थेत पाहून त्याला खूप जास्त राग येतो. पण हा व्यक्ती स्वतःचा राग शांत करतो आणि तो सगळं काही बघतो, त्या ठिकाणाहून निघून जातो. सकाळ होते आणि सगळं काही एकदम शांतपणे आणि नॉर्मल चालू होतं. पण नंतर हा सासरा आपल्या सुनबाईजवळ जातो आणि जाऊन तिला म्हणतो की काल रात्री मी तुझ्या खोलीच्या बाहेर येऊन सगळं काही बघितलं, सगळं काही ऐकलं आहे. मला तुमच्या प्रेमाबद्दल सगळं काही माहिती आहे आणि मी हे सगळं सांगून देऊ आणि तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करू शकतो. ती महिला होती ती खूप जास्त घाबरून गेली. तिला समजत नव्हतं की नेमकं आता काय करावं आणि जो सांगणारा होता तो त्या महिलेचा सासरा होता. त्यामुळे ती महिला आपल्या सासऱ्यांच्या पाया पडते. ती त्यांना माफी मागू लागली होती. पण तो व्यक्ती त्या बाईला अजिबात क्षमा करत नाही आणि तो व्यक्ती आपल्या सुनबाईला अशा काही गोष्टी म्हणतो ज्यावर तिचा विश्वास बसत नाही. तो व्यक्ती त्या महिलेला म्हणत होता की मला पण तुझ्यासोबत संबंध बनवू दे, जे तू त्या व्यक्तीसोबत करत होती, नाहीतर मी या सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगून देईल, त्यानंतर तू बघून घे तुझं काय होणार आहे. त्या बाईला अजिबात विश्वास बसत नव्हता की हे सगळं तो काय बोलत आहे, कारण की त्याचं जे नातं होतं ते सून सासऱ्याचं नातं होतं. हे सगळं होणं अजिबात शक्य नव्हतं. त्या महिलेला अजिबात विश्वास बसत नव्हता, त्यामुळे ती ह्या सगळ्या गोष्टींना नकार देऊ लागली. पण तिचा सासरा वारंवार तिला ह्या गोष्टी करण्यास दबाव टाकू लागला. ती महिला खूप जास्त कंटाळून गेली होती. घरामध्ये त्या बाईला अजिबात राहू वाटत नव्हतं. ती आपल्या प्रियकराला पण आता बोलत नव्हती. ह्या सगळ्या गोष्टी ती एकट्याच्या मनामध्ये ठेवून जगू लागली होती. त्या बाईने ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस तिला असहनीय झाल्या, तिच्या सासूला या सगळं काही सांगितलं. पण त्या सगळ्या गोष्टींना ती विरोध करत होती. सुलट सुनबाईची ती बाजू घेत नव्हती. त्यामुळे ती महिला खूप जास्त परेशान झाली होती. तिला समजत नव्हतं की करावं तर नेमकं काय करावं, ज्यातून ह्या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडता येईल. अशी वेळ आली होती होळीची. त्यावेळेस ही महिला आपल्या माहेरी जाऊन राहू लागली. पण त्या ठिकाणी गेल्यावर जो तिचा सासरा होता तो तिला वारंवार फोन करायचा आणि फोन करून भेटण्यासाठी बोलवू लागला. ही महिला खूप जास्त परेशान झाली होती. तिला समजत नव्हतं की नेमकं बाहेर कसं पडायचं. त्यावेळेस तिच्या डोक्यामध्ये एक भयंकर प्लॅन तयार झाला आणि प्लॅन म्हणजे असा होता की सासऱ्याची हत्या करायची आणि त्याशिवाय आपल्याकडे पर्याय राहणार नाही.
त्यानंतर तो तिचा प्रियकर आणि महिला ह्या दोघांच्या आतमध्ये पण कोणी येणार नाही. दोघे पहिल्यासारखे एकमेकांसोबत राहू शकतील, भेटू शकतील. आणि त्या बाईने एक भयंकर प्लॅन केला. आपल्या सासऱ्याला त्या बाईने फोन केला. त्या दिवशी तारीख होती 17 मार्च 2025ची. त्या बाईचं जे माहेर होतं ते आरामधलं एक गाव आहे छोटंसं, त्याचं नाव आहे बगहा. या गावची ती महिला होती आणि त्या गावी सासरा तिला शोधण्यासाठी जातो आणि तो असा काही उतावळा झाला होता की त्याला काही समजत नव्हतं. हे दोघेजण दुपारच्या 3 वाजता त्या बाईच्या माहेरावरून सासरी जाण्यासाठी निघाले होते. त्यावेळेस पण हा व्यक्ती तिला सासरी घेऊन न जाता एका शेतामध्ये बाईला तो घेऊन गेला. त्यानंतर मात्र त्या ठिकाणी गेल्यावर दोघंजण एकमेकांसोबत संबंध बनवू लागले होते. जो व्यक्ती होता त्याला अजिबात कल्पना नव्हती की तो दिवस त्याच्या आयुष्यातला सगळ्यात शेवटचा दिवस ठरणार आहे. त्या दिवशी त्याच्यासोबत किती भयंकर कृत्य होणार आहे. ज्यावेळेस दोघं संबंध बनवू लागले होते आणि ते संबंध बनवून पण झाले होते, पण नंतर जे भयंकर कृत्य होणार होतं त्या बाईने आपल्याजवळ असलेला एक धारदार हत्यार बाहेर काढला आणि त्या हत्याराने त्या सासऱ्याचा गळा कापून टाकला आणि त्या ठिकाणाहून निघून गेली. नंतर मात्र अशी काही राहू लागली की तिने काही केलंच नाही. ती आपल्या माहेरी निघून गेली आणि माहेरी जाऊन त्या बाईने सगळ्या गोष्टी आपल्या घरच्यांना सांगितल्या होत्या. घरचे पण त्या बाईला सपोर्ट करू लागले होते. दुसरा दिवस आला होता. जो संतोष होता त्याच्या घरचे लोक त्याला वारंवार फोन करत होते. त्याची बायको आणि त्याचा मुलगा हे पण त्याला फोन करू लागले, पण त्याचा काही पत्ता लागत नव्हता. त्यामुळे संतोषची बायको जवळच्या एका पोलीस ठाण्यामध्ये गेली होती आणि त्या ठिकाणी जाऊन त्या बाईने संपूर्ण प्रकरण सांगितलं होतं की नवरा घरातून काल बाहेर पडला होता आणि फोन देखील बंद येत आहे. तो कुठे गेला आणि काय करण्यासाठी गेला हे कुणालाच माहीत नाही, कारण त्या व्यक्तीने त्या गोष्टी सांगितल्या नव्हत्या. अशामध्ये पोलिसांनी त्याला शोधण्यासाठी आपली टीम रवाना केली होती. त्याच्या फोनचे पहिलं लाईव्ह लोकेशन काढली आणि लोकेशनवरून समजलं होतं की लास्ट लोकेशन त्यांच्या पवाराजवळच आली होती. अशामध्ये पोलीस त्या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी जाऊन बघतात की त्या व्यक्तीची डेड बॉडी पडलेली होती, पण ती एकदम रक्ताच्या थरारामध्ये पडलेली होती. पोलिसांनी ती बॉडी ताब्यामध्ये घेतली आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिली. पाहता क्षणी असं लक्षामध्ये आलं होतं की व्यक्तीचा गळा कापून कोणीतरी त्याची हत्या केली होती. त्यानंतर बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेली होती आणि पोलिसांनी नेमकी हत्या कोणी केली याचा शोध लावत होते. ज्यावेळेस तो मृत व्यक्ती त्याच्या फोनचा CDR काढला होता, कॉलची हिस्ट्री काढली, त्यावेळेस मात्र समोर आलं की लास्ट कॉल आपल्या सुनबाईला केला होता. त्यानंतर याची लोकेशन पण त्याच ठिकाणी आढळून आली होती. पण नेमकी ती महिला कुठे गेली आणि आता कुठे आहे हे पोलिसांना माहीत नव्हतं. पोलिसांनी त्या बाईची पण लोकेशन काढली, त्या बाईला अटक केली आणि त्यानंतर महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. धन्यवाद.